आज या गाय पूजनाच्या वसुबारसच्या निमित्ताने आजपासून आपल्या हिंदू संस्कृतीमधला सगळ्यात मोठा दीपावली सण आज सुरू झाला.
गोकुळ मुंगे वसुबारस.
याबद्दल दीपावलीच्या मनपूर्वक तमाम ग्राहकांना, तमाम दूध उत्पादकांना आणि तुम्हा सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
हा बोला. हा काय गोकुळ सभा, गोकुळ वसुबारस, गोकुळ गोकुळ वसुबारस,
बंधू भगिनींनो, आताच अनेक वक्त्यांनी आपल्या मनोगतामध्ये आपल्या या गोकुळच्या प्रगतीचा आढावा ठेवलेला आहे आणि आज मी संचालक मंडळाचं मनापासून अभिनंदन करेन की म्हैशीच्या दुधामध्ये एक रुपया दरवाढ, गाईच्या दुधामध्ये एक रुपया दरवाढ ही एक ऑक्टोबरपासून करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याबद्दल मी मनापासून त्यांचे अभिनंदन करतो.
गोकुळ वसुबारस प्रोग्राम.
त्याशिवाय दहा पैसे त्यांच्या व्यवस्थापन खर्चामध्ये संस्थेच्या देण्याचा निर्णयही झाला आणि पशुखाद्यामध्ये पन्नास रुपये हा जो दर आहे तो कमी करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. याबद्दल पुन्हा एकदा मी संचालक मंडळाचे मनापासून आभार मानतो. बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहे की गेल्या चार सव्वा चार वर्षापूर्वी या संघामध्ये सत्ता ही आपली आली आणि गेल्या चार साडेचार वर्षामध्ये जवळजवळ गाईला सात रुपये आणि म्हशीला चौदा रुपये दरवाढ आपण दिलेली आणि आज एक रुपयानं पंधरा रुपयाची दरवाढ होते आणि सात रुपयाची दरवाढ ही आठ रुपये होते. म्हणजे पारदर्शी कारभार आपण करायला लागलो, काटकसरीचा आपण कारभार केला तर किती प्रचंड प्रमाणात आपण दूधवाढ दरू दरू शकतो, त्याचा एक आदर्श आणि उत्तम नमुना या संचालक मंडळाने घालून दिलेला आहे. बंधूंनो, काही दिवस या डिबेंचरच्या प्रश्नावरून आपल्या जिल्ह्यामध्ये मतमतांतर झालेले आहे. मला आश्चर्य वाटतंय, काल जो मोर्चा काढण्यात आला, ज्यांनी बत्तीस वर्ष या संघाचं नेतृत्व केलं, ज्यांनी ही डिबेंचरची पद्धत सुरू केलं, त्याच्या सुनबाई या मोर्चाचं नेतृत्व करत होत्या आणि त्याचं नेतृत्व करत होते तीन पराभूत झालेले माजी संचालक की ज्यांनी पाच वर्षामध्ये डिबेंचर्स हे कायम ठेवलेलं होतं. माझं मत काय आहे की एखाद्या शेतकऱ्याने येऊन आपल्या व्यथा मांडल्या असत्या तरी आम्ही समजू शकलो असतो की ज्यांनी पाच वर्षे सत्ता भोगली, डिबेंचर्स काढले आणि त्या त्या वेळा डिबेंचर्सला उत्तर देताना हीच भूमिका मांडली जी संचालक मंडळानं मांडली आणि पुन्हा आपण त्याचं हे करायचं, हा जो देखावा आहे किंवा हे आहे हे लोक ओळखून असतात. मी म्हणतो की एखाद्या संस्था संचालकांनी आज माझी भेट घेतली आणि त्यांनी काही मुद्दे मांडले आणि मला ते पटले आणि मी दोन झाले दिवस झाले याचा अभ्यास केला आणि मी दोन्ही तुमचे सी आहेत त्यांना सांगितलं, आपण डिबेंचर्स काढतो आणि सात रुपये ऐंशी पैसे हे व्या टक्के व्याज देतो.
आणि ते काही वर्षांनी ते सी एस मध्ये झाले की आपण अकरा टक्के देतो आणि आयुष्यभर आपण त्याचं व्याजच देतो अकरा आणि सात ऐंशी. हे कशासाठी आपण जोखीम पत्करालोय कापडिया साहेब? त्यासाठी आपल्याला लागलं तर कर्ज काढू. एका वेळेला याचा अभ्यास करा. विनाकारण दरवेळेला हा मुद्दा करायचा, त्यांनी दरवेळेला एवढं चांगलं काम करायचं. अहो, काल गोकुळमध्ये येणं हे आमच्या हृदयावरचं ठेच आहे. पण खरोखरच नको असेल आपण पहिलं मत आजमावू. तर काही काही लोक आले म्हणून लगेच काय आम्ही बंद करत नाही. आपण सभासद प्रत्येक संस्थेला पाठवू आपण की डिबेंचर्स घेतल्यामुळे हे तुमचा फायदा होणार आहे, डिबेंचर्स न घेतल्यामुळे संघाचा हा तोटा होणार आहे, कळवू आणि त्याचं मत आजमावू आणि ज्याचं मत जास्त असेल ते करून टाकू. परंतु आता विनाकारण दरवेळेला त्या डिबेंचरच्या मुद्द्यावर आपणच आरोपीच्या पिंजऱ्यात राहायचं हे कशासाठी आहे? आता पाचशे बारा कोटीच्या ठेवी असताना का आता पाचशे बारा कोटी ठेवी कशासाठी आहेत? अनेक वेळा तुम्ही त्याचा खुलासा केला आहे. परंतु एकदा हा निर्णय आपल्याला घ्यावा लागेल आणि हा प्रश्न हा जो डिबेंचरचा आहे पुढच्या वेळेला उपस्थित होणार नाही याची काळजी तुम्ही सगळ्या संचालकांनी घ्या. आम्ही तुमच्या मागे उभा आहोत.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.